अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्याकडे आणि माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडे पैसा असावा. माझा माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा खिसा हा नेहमी पैशांनी भरून राहावा. आत्ताच्या काळात जर तुम्ही बघितलं तर पैशांशिवाय दुसरं काहीच दिसत नाही, कारण पैशांशिवाय आपण काहीच करू शकत नाही. मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं, चांगला पैसा पाहिजे. घरात एखादा व्यक्ती आजारी असेल, हॉस्पिटलला घेऊन गेलो, सगळ्यात अगोदर पैसे मागतात आणि त्यानंतर त्या व्यक्तीला ॲडमिट करतात. कुठलीही छोटी मोठी गोष्ट घ्यायची असेल, खरेदी करायची असेल, त्यासाठी काय लागतो तर पैसा. हाच पैसा कमवण्यासाठी, हाच पैसा मिळवण्यासाठी आपण दिवस रात्र कष्ट करतो, मेहनत करतो, मात्र तरीही आपल्याकडे पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, पैशांचं सुखच आपल्याला मिळत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हवा तितका पैसा मिळवण्यासाठी, पैशांची प्रत्येक अडचण चणचण दूर करण्यासाठी, तुमच्या घराकडे चुंबकासारखा पैसा खेचून आणण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आपण कितीही राहूला दोष दिला की माझा राहू बिघडलाय, माझा राहू मला त्रास देतोय, माझा राहू ग्रह अस्थिर झालाय, ज्यामुळे असंख्य अडचणी येतात. बऱ्याच वेळा आपण त्याला शिव्या श्राप देतो की राहू ग्रहामुळे हे झालंय, ते झालंय. पण लक्षात ठेवा, पैसा देणारा जर कुठला ग्रह असेल तर तो राहू आहे. आपला राहू कमजोर असतो तेव्हा आपल्याकडे दारिद्र्य असते, आणि जेव्हा आपला राहू जोरावर असतो, उंचवट्यावर असतो, तेव्हा आपल्याकडे पैशांचा ओघ वाढता असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्या उपायाने तुमचा राहू ग्रह मजबूत होईल, पैशांची प्रत्येक चणचण अडचण दूर होईल, तुमच्याकडे चुंबकासारखा पैसा खेचून येईल. बघा, शनिवारचा दिवस हा राहू सुधरवण्यासाठी, शनिवारचा दिवस हा राहूला उच्चांकावर नेण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे, कारण हा दिवसच राहू ग्रहाचा दिवस आहे. त्यामुळे कुठल्याही शनिवारच्या दिवशी आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो करायचा आहे. बघा, तुम्ही सगळ्यांनीच लहानपणापासनं मॅचेस बघितले असेल. आपण त्याला मॅचेस म्हणतो, जुन्या काळातली लोकं शक्यतो त्याला काडेपेटी म्हणायचे, ज्यातून अग्नी प्र प्रज्वलित होते तीच काडेपेटी. बाजारामध्ये एक रुपयालाही मॅचेस ही काडीपेटी मिळते, मात्र तिचं मोल जे आहे ते खूप जास्त आहे. बघा, ही काडीपेटी ज्याला एक गंध लावलेला असतो आणि त्यातूनच त्याच्याच घर्षणाने अग्नी बाहेर पडते. या <clears throat> लक्षात ठेवा, या मॅचेसला लावलेला गंधकाचा संबंध हा राहू ग्रहाशी निगडीत असतो.
त्यामुळे या उपायासाठी तुम्हाला एकूण तीन मॅचेस म्हणजे तीन काडेपेटी आपल्या घरी आणायच्या आहेत. ऑलरेडी घरी आणून ठेवलेल्या असेल त्यातल्या तीन कोऱ्या करकरीत काडेपेटी तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यातल्या थोड्या थोड्या, कारण ती गच्च भरलेली असते त्यामुळे थोड्या थोड्या काडेपेटी, थोड्या थोड्या त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या काड्या आहेत त्या तुम्हाला काढायच्या आहेत. एक अर्धी अर्धी काडेपेटी राहील अशा पद्धतीने तीनही मॅचेस तुम्हाला तुमच्यासमोर कुठल्याही घरातल्या एखाद्या निवांत शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. एक प्लेट वगैरे घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये समोर तीनही काडेपेटी तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये उजव्या हातामध्ये एक काळा मिरी घ्यायचा आहे, एक काळा मिरी घ्यायचा आहे आणि त्या काळ्या मिऱ्याच्या सोबत तुम्हाला दोन अख्खे हिरवे वेलचीचे दोडे, ज्याला इलायची किंवा आपण वेलची म्हणतो, दोन हिरव्या वेलच्या आणि एक काळा मिरी घ्यायच्या आहेत. तीनही गोष्टी पहिल्या काडीपेटीमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि त्याचं झाकण बंद करायचं. दुसरी काडीपेटी ओपन करायची, पुन्हा एक काळा मिरी घ्यायचा, दोन हिरव्या वेलचीचे दोडे म्हणजे दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या, पुन्हा या तीनही गोष्टी दुसऱ्या काडीपेटीमध्ये टाकायच्या, पुन्हा तिचं झाकण बंद करायचं. त्यानंतर तिसरी काडीपेटी, तिसऱ्या काडीपेटीमध्ये सुद्धा सेम एक काळा मिरी आणि दोन हिरव्या वेलच्या. तीनही काळ्या पेट्यांमध्ये सांगितलेलं सर्व साहित्य टाकून झालं की काळ्या रंगाचे तीन कापड घ्यायचे, छोटे छोटेसे काळ्या रंगाचे कापड घ्यायचे. सगळ्यात पहिली काडीपेटी, पहिली मॅचेस त्या काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायची आणि याला गाठ मारायची. पुन्हा दुसरं कापड घ्यायचं, दुसऱ्या कापडावरती दुसरी काडीपेटी ठेवायची, पुन्हा गाठ मारायची. तिसरी काडीपेटी घ्यायची, पुन्हा ती त्याला काल सॉरी पुन्हा ती काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायची, पुन्हा तिला गाठ मारायची आणि पोटली तयार करायची. अशा तीनही तीनही मॅचेसच्या तीन पोटल्या तयार झाल्या की तीनही पोटल्या आपल्या समोर ठेवायच्या. जिथे तुम्ही बसलेले आहात तिथे तीनही पोटल्या ठेवायच्या. ठेवल्यानंतर तिथे बसून ओम राहुय ओम राहुय नमः माळ घ्यायची आपल्या हातामध्ये. ती माळ घेऊन प्रत्येक मणी, प्रत्येक माळेच्या मणीला स्पर्श करायचा. जशी माळ जपतो सेम त्याच पद्धतीने माळ जपायची. ओम राहुय नमः, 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 ओम राहुय नमः या मंत्राचा तीन माळी जप करायचा. किती? तीन माळी. तीन माळी या मंत्राचा जप केल्यानंतर आपला जो उजवा हात आहे, इथला जो खोलगट भाग आहे, बघा आपला हाताचा जो हा खोलगट भाग आहे, आतमध्ये जाणारा हा थोडासा भाग, हा सुद्धा राहूचा कारक मानला जातो. हा घासायचा, दुसऱ्या हाताने हा भाग घासायचा आणि सतत राहू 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 करायचं. म्हणजे जो कमकुवत झालेला राहू आहे किंवा अस्थिर झालेला राहू आहे तो जागृत होईल. त्याला जागृत करण्यासाठी कंटिन्यू या हाताचा, आपल्या डाव्या किंवा उजव्या हाताचा अंगठा, जर ह्या हातावर केले तर हा अंगठा, या हातावर केले कुठलाही हात घेऊ शकता, फक्त अंगठ्याने तुम्हाला इथे मध्ये घासायचं आहे. राहू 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 कंटिन्यू राहू ग्रहाचं नाव घेत तुम्हाला हा अंगठा इथे थोडासा घासायचा आहे. एक पाच दहा मिनटं हा अंगठा इथे घासून झाला की तुमचा राहू ग्रह अत्यंत जागृत अवस्थेत येईल. आता राहू जागृत झाला की त्यानंतर काय करायचं, ज्या तीन पोटल्या मॅचेसच्या ज्या तीन पोटल्या आपण तिथे ठेवलेल्या आहेत आपल्यासमोर, त्यातली पहिली पोटली उचलायची. ही पहिली पोटली तुमचं जे वॉशरूम आहे, बेसिंग किंवा जे टॉयलेट आहे त्या ठिकाणी पहिली पोटली ही तिथे विंडो वगैरे असेल किंवा काही ठेवायला जागा असेल तर तिथे ती ठेवून द्यायची. कारण राहू ग्रह जेव्हा अस्थिर होतो, राहू ग्रह जेव्हा अस्थिर होतो जे तेव्हा सगळ्यात जास्त नकारात्मकता किंवा तेव्हा सर्वात जास्त जी अवलक्ष्मी आहे ती आपल्या त्याच भागातून, वॉशरूम तिकडच्याच भागातून घरामध्ये प्रसारित होते. म्हणून सगळ्यात पहिले जी काडीपेटी सांगितलेली आहे ती तुम्हाला टॉयलेटच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. दुसरी काडीपेटी जी आहे काळ्या रंगात काप बांधलेली, ही तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे आतून बाहेरून कुठूनही लावा, पण तिथे लावायची आहे. आणि जी तिसरी काडीपेटी आहे ही तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायची आहे. आपलं जे घर आहे, लिव्हिंग एरिया, रूम काहीही चालेल, फक्त घराच्या आतला जो दक्षिण भाग तुम्हाला दिसतोय तिथे तुम्ही लावा किंवा तिथे तुम्ही ठेवू शकता. दक्षिण दिशेला मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि एक वॉशरूमच्या ठिकाणी, अशा तीनही काडेपेट्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता हे किती दिवस ठेवायच्या, तर तुम्ही एक महिना ठेवू शकता किंवा तुम्ही पंधरा दिवस ठेवू शकता. पंधरा दिवसानंतर किंवा एक महिन्यानंतर पुन्हा तीन काड्यापेट्या घ्यायच्या आहेत शनिवारच्याच दिवशी आणि सांगितल्या पद्धतीने सेम हाच उपाय करायचा आहे. ज्या जुन्या काड्यापेट्या आहेत, ज्या जुन्या मॅचेस आहेत त्या घराच्या बाहेर फेकून द्यायच्या, टाकून द्यायच्या, वापरायच्या नाही. तीनही काड्यापेट्या त्याच्यामध्ये असणारं सर्व साहित्य घराच्या बाहेर टाकून द्यायचं. पुन्हा तीन नवीन मॅचेस घेऊन यायच्या आणि सांगितल्या पद्धतीने पुन्हा हा उपाय करून त्या त्या ठिकाणी या तीनही मॅचेस ठेवून द्यायच्या. बघा, जेव्हा तुम्ही त्या मॅचेसमध्ये काळा मिरी आणि हिरवी इलायची या दोनही गोष्टी अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही त्या मॅचेसमध्ये टाकाल, आता मगाशीच बोलली मॅचेसचा संबंध हा राहुग्रहाशी निगडीत आहे, तर हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. हिरवी वेलची ही पैशांना चुंबकासारखं खेचून आणते. हिरवी वेलची ही शुक्राशी निगडीत आहे. तसंच काळा मिरी जो आहे हा काळा मिरी बुधग्रहाशी आणि गुरुग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा राहूच्या सोबत तुम्ही शुक्र आणि गुरु बुध ग्रहाची युती कराल, म्हणजे त्यामध्ये जेव्हा तुम्ही या दोन गोष्टी घालाल तेव्हा या तीनही ग्रहांची युती होईल. जेव्हा राहू शुक्र आणि बुध हे एकत्रित तुमच्या घरामध्ये वास करतील तेव्हा तुमची पैशांची चणचण दूर होईल, पैशांची अडचण निघून जाईल. कितीही दारिद्र्य असेल त्यातून तुम्हाला मार्ग मिळत जाईल. फक्त सांगते म्हणून <clears throat> ऐकू नका, तर करून बघा, कारण केल्याशिवाय तुम्हाला याचा अनुभव येणार नाही, केल्याशिवाय तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार नाही. खूप साधा सोपा उपाय आहे, पण या उपायाने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. सतत येणारं जे दारिद्र्य आहे ते निघून जाईल. त्या काड्यापेट्या जशा तुम्ही पंधरा दिवसात महिन्यामध्ये बदलत राहाल तशी तुमच्या घरामध्ये असणारी राहूची अवकृपा जी आहे ती घराच्या बाहेर फेकली जाईल आणि तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्तीचा जो मार्ग आहे तो सुरू होईल. खूप साधा खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.